शेतकरी जीव देतो फार वेळेत टाकतो कशामुळे एवढी चोकाची भूमिका तो घेतो त्या महत्वाचं काळ त्याच्या संकटाच्या काळात राज्य करते त्याच्या माग वेळ राहते आणि त्यामुळे स्वतःच जे काही असेल असं नसे

हे चित्र चांगलं नाही तो का दिवस देतोय हे समजून घेतो पाहिजे आणि ते जर करायचं असेल तर दिल्लीत बसून होणार नाही दिवसभर जिल्ह्यात जाऊ त्या शेतकऱ्याच्या घरी जाऊ तिथे बायका मुलं असतील त्यांना विचारू आणि समजून घेऊ मनमोहन सिंग प्रधानमंत्री होते लगेच तयार झाले दुसऱ्या दिवशी आम्ही दोघंही नाथून राहिलो वर्ध्याला गेलो व्यवसायाला गेलो आणि ज्या घरात शेतकऱ्यांनी आत्महत्या केली होती त्याच्या घरच्याची भेट आम्ही दोघांनी घेतली ती माऊली शेतकऱ्याशी बायको धसाधसा राहील तो İlahi sevdik seni. Ne içerdi? Mavi diye. Su kaybetti. Bir de Mavis'e geçiyor kaydıyla. Yine sen gitti. Kız da kaydı yoktu. Sosa çık. Fesli खाजगी शेतकऱ्याचं कर्ज खाज तेही शकलं ते द्यायचं आलं नाही तर सावकार घरामध्ये आला वाहिनी कुंदी खाजली आणि माझ्या अब्दुचा पंचरावा सगळ्यांच्या समोर आणि ते माझ्या मालकाला सहन झालं नाही आणि इंजिनची वाटी घेतली घसाघसा फ्याला आणि जीव दिला ते कशावर कर्ज वाजारी फाला आज या देशातल्या शेतकऱ्यांचा दे कर्जवाजारी फाला हा एक मोठा रोग आहे त्याच उत्तर शोधलं पाहिजे त्याचा अभ्यास केला दिलीला परत गेलो आणि दहा दिवसाच्या आज सवन देशात सत्तर हजार कोटी कर्ज माफ करून टाक आणि एक नवा रस्ता हा शेतकऱ्यांची गरज आहे आज नाशिक नाशिकचा कांदा जगात जातो जलफ शेतकऱ्याची इच्छा असते की कांद्या सुरेख चांगला

निर्यातीला बंदी की तुम्ही किंमत देत नाही तुम्ही बाहेर विकून देत नाही करायचं काही शेतकरी त्याचा परिणाम आज चांगला उत्पादक आज संकट असेल तीस गोष्ट स्वयं आणि तीस गोष्ट इतर शेतीची त्यांचं राज्य त्या राज्यात असताना शेतकऱ्याचे दुखणं समजत नाही आणि ते समजत नाही म्हणून आपण वगै्याची मूट नुसती घेत असतो तर आज हजार दोन हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या तो अकरा लाखात झाल्याशिवाय राहणार नाही आणि शेतकऱ्यांचा संसार उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही आणि त्याला उच्चार शोधायचा असेल तर या सरकारला एक प्रकारचं दर्शन आणलं देवा भाऊ सगळ्या महाराष्ट्रात तुम्ही तुमचे फोच लावले शिवाजी महाराजांचं दर्शन घेतात हे तुम्ही देशामध्ये दाखवलं शिवछत्रपती हे गैरवेळे राजे होते त्यांच्या राज्यामध्ये दुसरा फायदा दुसरा फाडल्यानंतर शेतकऱ्याच्या कड नांगरची व्यवस्था नव्हती महाराजांनी काय करावं शिवाजी महाराजांनी नांगराचा फाळ हा बसवण्याच्यासाठी शेतकऱ्याला सोनं दिलं आणि सोन्याचा फाळ त्यांनी शेतीची नांगर केली आणि हे सांगितलं की हा वैद्य राजा हा उपाशी राहिला तर आणि हा शिवाजी महाराजांचा हाय देवा भाऊ घेतील असा मला वाटत होत पण ठीक ठिकाणी मोठी मोठी वर्गी म्हशी मोठी पोस्टर मोठी मोठी चित्र ही त्यांनी लावली शिवाजी महाराजांचं नाव घेऊन पण त्या वरीराजाच्यासाठी झुंकून बघायला तयार आहे आणि असं स्थिती असेल तर आपल्याला निकाल घ्यावा लागेल आम्ही सत्तेचा गैरवापर करत नाही पण सरकार सत्ता हातात नसून जुलै करत असेल तर बघण्याची भूमिका आम्हाला घेता येणार नाही आणि ते करायचं असेल तर असाच शशिकांत शिंदे यांच्या या सगळ्यांनी सांगितलं की एका सगळ्याच दिवसामध्ये तुम्ही हे निकाल घेतले नाही शेतकऱ्याला मदत केली नाही तर आज नाशिकचा हा वर्षा ही सुरुवात आहे ही सुरवात इथे सांगणार नाही तुम्ही दुर्लक्ष केलं तर हा वर्षा आणखीन वर्षा आणि उग्र स्वरूपात केली हे या ठिकाणी मी सांगू इच्छितो देवा भावना माझी विनंती आहे आजूबाजूला बघा हिंदुस्तानच्या काय घडतंय ते नेफाळमध्ये नेफाळमध्ये गेल्या आठ दिवसात काय घडलं राज्य कसं गेले एक भगिनी आली तिच्या हातात राज्य दिलं गेले आणखीन काय झालं मी त्याच्या खोला जाऊ इच्छित नाही शहानपणा हा शिकण्याचं काम देवा भाऊ आणि त्यांच्या सहकारी करतील अशाच प्रकारची अपेक्षा आज या ठिकाणी करतो आणि या वर्षाच्यासाठी तुम्ही आला या वर्षाच्या तयारीसाठी मग रोहित काळात असतील या वर्षाच्या तयारीसाठी गेले काही दिवस आमचे सहकारी भूशाळा हे असतील आणि नाशिक शहर आणि जिल्ह्याचे सगळे प्रमुख नेते असतील त्यांनी जे कष्ट घेतले त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो आणि तुम्हा सगळ्यांसुद्धा एवढ्या संख्येने आलात वर्षात सहभागी झालात याबद्दल तुमच्या सगळ्यांचं कौतुक करतो आणि पुन्हा महिना दीड महिन्यात जर घडलं नाही तर तयार राहा हेच सांगतो I know déjese! es que ¡Gracias! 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 आपण पाहतोय नाशिकमध्ये शरद पवारांचा हा मोर्चा शेतकऱ्यांच्या प्रश्नासंदर्भात शेतकऱ्यांसाठी एकत्र आलं पाहिजे असं आवाहन पुन्हा एकदा शरद पवार यांनी केलेलं आहे तर सरकारकडून सत्तेचा गैरवापर होतोय शेतकऱ्यांच्या संकटावर सरकारनं विचार करून व्यवस्थितरित्या तोडगा काढावा अशी मागणी त्यांनी केली आहे